फायनान्स बँकेने कोर्ट कमिशनर नेमून जामनेर येथील भरत भोई यांचा जप्तीचा बेकायदेशीर आदेश काढला. जामनेर येथील भरत भोई यांनी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये वास्तू फायनान्स कंपनीकडून गृहकर्ज घेतले. काही कारणास्तव हप्ते थकीत झाल्याने सदर वास्तू फायनान्स बँकेने मुख्य न्यायदंडाधिकारी जळगाव यांच्याकडून बेकायदेशीर नोटीस काढली. सदर वास्तू फायनान्स बँकेने खोटे दस्तपत्र दाखल करून कोर्टाची दिशाभूल करून कर्जदार विरुद्ध बेकायदेशीर दावा दाखल केला. तसेच कोर्ट कमिशनर नेमून दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कर्जदार भरत भोई यांच्या नावाने खोटा व चुकीचा जप्तीचा बेकायदेशीर आदेश मिळविला. जामनेर येथे court commissioner advocate Ravi Gujarati, बँकेचे मॅनेजर, कर्मचारी, रिकव्हरी एजंट पोलीस बंदोबस्तासह जप्तीसाठी आले असता कर्जदार आणि जळगाव येथील जनता सरकार मोर्चाचे सहकाऱ्यांनी जप्तीची नोटीसवर कायदेशीर हरकत घेऊन व कायदेशीर प्रश्न विचारल्यावर बँकेचे मॅनेजर व कोर्ट कमिशनर यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिले. त्यामुळे सदर जप्तीची कारवाई थांबली. बँकेचे कर्मचारी व कोर्ट कमिशनर रिकाम्या हाताने परत गेले. LOK AWAZ न्यूज, नंदू बडगुजर यांचा रिपोर्ट, जळगाव.
अतुल भाऊ थोडं.
त्याच्यावर मी हरकत बी दिली, तेरा दोनची बी दिली, तेरा चारची बी दिली. मी सर्व त्यांना नोटीसवर माझं पाठवलेलं आहे. त्यांचं मला उत्तर भेटलेलं नाही. आणि पहिली गोष्ट दिली रिसीव्ह नाही सर त्यांचं. दुसरी गोष्ट मग मी हरकत बी घेतली त्या विषयावर. हरकत त्यांना ऑर्डर आणली पण ऑर्डर तारीख नाही सर. हे माझी ऑर्डर मी दोन वेळा अर्ज बी दिला, मला त्याचं उत्तर बी आलेलं नाही सर. हे डायरेक्ट यांना पोझिशन मला याचं उत्तर पाहिजे. आम्ही त्यांना बोलते हे हे जे आम्ही दिलेलं आहे याचं आम्हाला उत्तर पाहिजे बस.
लेखी दिलं, आम्हाला लेखी देऊन टाका. आम्ही
तुम्हाला सरांना फोन करू लागला. आम्ही काही बा- नाही सर. माझे नातेवाईक काही माझे मित्र कंपनी आणि आपला सगळं आमचं वही सर माझा इथे हे बघा सर, हे आमचं माझं जे आहे मी त्यांना अर्ज दिला, त्यांना वाचलाच नाही सर. डायरेक्ट टीम गेली, त्याचं उत्तर तर द्यायला पण सर.
आम्ही
अर्जाचं उत्तर भेटत नाही सर. आम्ही कायद्यानं चालतो ना सर. ते उत्तर द्यायला तयार नाही सर अजून बरे.
ठीक आहे, झालं बोला बोला सर.
हे बघ वाचून घ्या पहिलं सर. तुम्ही वाचून घ्या. पूर्ण वाचा सर, पूर्ण वाचा.
पहिले वाचून घ्या.
कायदा म्हणजे काय लिहिलं सर बघून घ्या सर. किती
लिहिलेलं आहे की जागेवर हरकत घेऊ शकता.
भाडेकरूचा आहे मी सर, मी तर भाडेकरू म्हणून होतो. या या साहेबांनी माझ्या वहिनीला फोन करून घर खाली करा, असं करा, तसं करा, हे काय माझं रिकामं दौशान.
कर्जदार मी सर. कर्जदार होतो की.
याला फोन करायला मला
लेडीजला कॉल करता असा नियम आहे का?
मला मला काय करायची गरज माझ्या घरच्यांच्या बायांना फोन करायचा काय विषय होता? याचं उत्तर अजून सुद्धा तुम्ही अजून सुद्धा देऊ शकत नाही साहेब.
आम्ही केस करणार आहे तुमच्या
असं नाही, हे- हे भाषा नव्हती साहेब.
कॉल करता का तुम्ही?
नाही,
सर, हरकत घेता येते याच्यावरती, नियमानुसार हरकत घेता येते सर. आणि हरकत घेतलेली आम्ही आणि याचं उत्तर जर दिलं तर तुम्ही आम्ही पाच मिनिटावर तुम्हाला
सिव्हिल कोर्टाला याचे काहीच पॉवर्स नाही, याचे पॉवर्स
म्हणजे सर, म्हणजे काय म्हणता तुम्ही?
जसं बँकेला बँकेला कस्टमरला सुद्धा
मी कर्जदार आहे, माझा अधिकार आहे, मी भारतीय नागरिक आहे, मला अधिकार आहे तो. मला याचं उत्तर द्या तुम्ही. मी जप्ती द्यायला तुम्हाला तयार आहे, पण माझं उत्तर द्या पूर्ण.
तुम्ही भारतीय नागरिक आहे.
तुम्ही उत्तर देता नाही, काय ते- काय ते सांगताय का तुमचं? मी भारतातले नाही का बाहेरले आहे का ते?
तुम्ही तुम्ही भारतीय नागरिक आहे, बरोबर आहे. पण कसं आहे,
तुमच्या कडे भरपूर ऐकलं.
ऐकून घ्या, याचा इलाज जी काय
अहो, सर, पोलीस त्याच्यामध्ये कंप्लेंट घेता नाही लवकर कर्जदाराची. तुम्ही आम्हाला सांगता सर.
आता तुम्हाला सांगतो,
बँक तुम्हाला एक सगळं सपोर्ट करता, तुम्हाला सगळं देता, तुम्ही त्यांच्याकडून बोलताय. तुम्ही तुम्ही कोर्ट कमिशनर आहे, तुम्ही न्यायालयाला आम्हाला तुम्ही कायदा
आम्ही तुम्हाला काय सांगितलं साहेब, सांग- आम्ही तुम्हाला जी हरकत घेतली त्याच्यावर आम्हाला लेखी आवाज दाखवून तुम्ही हे द्या, आम्ही तुम्हाला आत्ता जागेवर ताबा देतो.
आता बघा, मला सांगा.
जागेवर देतो सर, एकही जण बोलणार नाही मला.
तुमच्याकडे स्टे असता तुम्ही
अहो,
सात तारखेला हरकत घेतली.
हरकत घेतली नाही आम्ही तिथं, तुम्ही तर उत्तर द्या ना.
कोर्टाची हरकत आहे का? नाही
अरे, कोर्टाची हरकत आहे, आम्ही तुम्हाला पाठवले ना.
अरे, मग भारतीय नागरिक आहे, मला अधिकार आहे ना तो.
कलेक्टर साहेबांना, मुख्यमंत्र्यांना दिले, यांनी काय यांनी काय तुम्हाला उत्तर दिलं का?
हा अर्ज तुम्ही कोर्टात दाखवायचा होता ना, कर्ज कर्जदाराची हरकत घेतलेली हा अर्ज तिथं पाठवायचा होता.
तुम्ही
तुम्ही एकदा
तुम्ही स्वतः पण कोर्टात जाऊन अर्ज
हे तुमचं काम आहे आज निवाडा करणं पार्टीमध्ये
हे तुमचं स्पॉट कर्जदाराने जर अर्ज दिला, हे तुमचं काम होतं कोर्टात सादर करायचं.
सर, कमीत कमी
हे कर्जदाराची हरकत आलेली आहे.
यांनी पण अर्ज कोर्टात दिलाय, या कर्ज यांनी पण कोर्टात दिलाय.
लक्षात ठेवा.
बरं का साहेब, हे तुमचं काय असेल ते असेल. मला पहिले माझा वैयक्तिक जो व्यवहार आहे तो पहिले clear करा.
नाहीतर यांच्यावर गुन्हा दाखल करून द्या.
नाही तर मी तुला दुसऱ्या गुन्हा दाखल करतो. तुम्हाला बाकीचं तुमचं काय आहे तो तुमचा विषय, माझा पहिला व्यवहार clear करा.
तुम्ही
माझं काय म्हणणं आहे, तू माझे माझे पैसे देऊन टाक.
बरोबर,
तुम्ही दोघं एकमेकावर काय करायचं तो काय तुमचा दोघांचा विषय, पण माझा विषय क्लिअर.
आज त्यांच्याकडे पैसे
मला आज तू आज नाही, पण मग तुमचं काय मला आज पैसे पाहिजे.
आता माझ्याकडे नाहीये. घरी करायला नको.
भरत भाऊ, मला आज पैसे पाहिजे, मला बाकीचा विषय माहित नाही. मग तो त्याचा प्रश्न आहे ना, तुझ्याकडे काही करू नका. मी तर हरकत घेणारच आहे, विषयच नाही.
तुम्ही घ्या हरकत.
मला बाकीचा विषय सांगू नको, मला माझे पैसे क्लिअर करून देऊ. मी आत्ताच पोलिसांसमोर सांगतो, वकिलां साहेब आहे.
तुम्ही
हा.
चालेल, मी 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 एकदा इमानदारीने सांगतो, मी एक दिवस थांबेल ना, जास्तीत जास्त पैसे पाहिजे.
भाऊ, तू का आत्महत्या करत नाही? आम्हाला काही घेणे नाही, आम्हाला संध्याकाळी पैसे पाहिजे.
तुमच्या पैशासाठी समोरचा
केस कर ना, आम्हाला काही घेणे नाही आहे. तुला काय करणार? आम्हाला संध्याकाळी पैसे पाहिजे आम्ही ना हे काय बनवलंय का?
साहेब काय बोलताय तुम्ही?
पैसे दिले आम्ही ना.
अरे पण हे बँकेवाले का? तुम्ही निघू नका ना.
बसा.
नाही, नका निघणार.
निघणार नाही आम्ही.
ताबा सोडून देतो.
आम्हाला असं दिलं द्या फक्त.
अरे पण तो पोरा तीन बार गेला ना हप्ते भरायला घ्यायला काय झालं त्या लोकायले?
हप्ते घेतले ना.
आता काम काम करून
पैसे पाहिजे, एकखट्टे करून हप्ते पैसे थोडे थोडे घेतले पाहिजे ना. या माणसाला तीन लाख हप्ताच पाहिजे. हे बँकेवर मध्ये थोडं पाहिजे. काय किती घेतले?
बात नाही भाऊ.
फाशी घेतो, फाशी. फाशी घेतली त्याच्यासाठी. फाशी घेतली तर बँकेने काढायची, तुम्हाला भरून देतील म्हणून. एक दिवस आहे, नाही आहे, दुसऱ्या दिवशी आहे.
त्यांच्याकडे काय हो लेटर नाही, डीआरएस सर्टिफिकेट नाही त्यांच्याकडे.
एक एखादा हप्ता थांबला तर थांबून जायला पाहिजे.
त्यांच्याकडे काहीच नाही, काहीच नाही त्यांचं.
लेटर या कॉलेज इथे आले का?
ऑफिसला नाही हो, तुम्हाला आलेले ना ऑफिसला ठेवून आलेले का तुम्ही डॉक्युमेंट? लेटर दाखवा, लेटर.
अहो, सगळं चुकीचं बोलताय ते.
त्यांच्या त्यांच्या वकिलांचे चालू आहे. सर निघालेले वीस
आमचे वकील बी आहे ना सर, पुरे अधिकारी घरी बसवले.
सगळे दोन हजाराच्या प्लस अधिकारी घरी बसवलेले आहे.
वकील वकील आमचा
साधा माणूस नाही.
पुरे अधिकारी.
त्यांना बोलून घेऊ द्या.
घेऊन घेतले असते ते वकील.
ते फ्रॉड काम करतात नाही, ते लिगली काम करतात का बाई?
यांचं सगळं बेकायदेशीर काम आहे यांचं.
त्यांनी काम करते पण आमच्याकडे तरी काम काढलं त्यांना.
त्याच्यात काहीच गरज नाही आहे म्हणून जायची, तुम्ही डायरेक्ट
त्याचं नावच कॉपी त्यांचं.
मॅनेजर काही बोलत नाही.
काही
आणि छत्तीस जिल्हे चालवतात सर, माहिती आहे का?
त्यांना
नंतर कोणतीच बँक
अरे आपण एक दिवस नाही जेवले.
त्यांच्याकडे काहीच नाही, लेटर वगैरे त्यांना बोलायला अधिकार नाही.
तुम्हाला समजेल
हे माझी मी काय बोललो तुम्हाला?
तेच होत आहे.
माझा नागरिक आहे मी.
समजेल ना तुम्हाला.
माझा अधिकार आहे, मी ना हरकत घेतली.
त्याच्यावर उत्तर द्यायला पाहिजे ना, मग यायचं जप्तीला. उत्तर
पहिले गेले होते हप्ते जवळ होतच ना ते हप्ते भरायचे.
तुम्ही जे पाठवलेले
त्यांना दोन हप्ते कॅन्सल होतं, त्यांनी तिसऱ्या हप्त्यात पैसे घेतले.
हप्ते झाले होते बरं, तीन
घेतले नाही बँकेने.
त्यांना हरकत दिलेली आहे, एकाचं उत्तर देत नाही ते किंवा हे चुकीचं आहे का बरोबर आहे का काय काहीच नाही डायरेक्ट.
एक हप्ते पैसे द्या, मग एक
एक माणूस होता पाहिजे.
मराठी लोकांना कामं धंदे नाही आहे.
लेखी
जामनेरकर.
सपोर्टर पाहिजे ना कोणीतरी बोलायला, त्यांच्याकडून बोलला जात नाही म्हणून तर आणता येतं. लेटर आहे ना त्यांच्याकडे, लिगल शिकलेलं कोर्स होतो ना त्याचा रिकव्हरीचा.
मला उत्तर दिलं नाही ना, मी एक बॉर्डर थांबायचं माझ्या वकील येत आहे, तुम्ही विचारत ना वकील वकील कोणते. आता बघा जरा येत आहे हो, त्यांना टाइम नाही हो सर, पुरा मारते फिरता करते. हा तुम्ही कोर्ट कमिशन तुम्ही उत्तर द्यायला म्हणता आम्हाला इथे काही आल्यावर
एवढा वेळ थांबले ना, एक दहा पंधरा मिनिटं थांबव.
मी सांगितलं त्यांना, मला असं बोलले म्हणलं ते वकील मला तुम्ही चांगला सल्ला दिला नाही म्हटलं, त्यांना मला चांगला सल्ला दिला म्हणून तुमचं ना सांगतो तुम्ही मोठं करून दिलं मला असं आहे का म्हणे ठीक आहे आलो. अहो जरा तुम्ही कागद वाचायला पाहिजे ते की याच्यात काय लिहिलेलं आहे काय नाही, मला सांगतो तुम्ही ऑर्डर
लेखी उत्तर द्यायचं ना सर तुम्ही त्यांना.
जामनेर येथे भरत भोई यांच्याकडे त्यांचे वास्तू हाऊसिंग फायनान्स जे आहे त्यांची जप्तीची कारवाई होती आज दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी. तर त्यावर आम्ही सर्वांनी मिळून कायदेशीर हरकत घेतली. जनता सरकार मोर्चाची संपूर्ण टीम आलेली होती. त्यांनी काही प्रश्न विचारले बँकेच्या कुठल्याही व्यक्तीला आणि कोर्ट कमिशनरलाही त्यांचे उत्तर देता आले नाही. त्यांनी सर्वांनी उडवाउडवीची उत्तर दिली. त्यांच्याकडे कायदेशीर कागदपत्रही नव्हते, त्यामुळे त्यांनी शेवटी नाईलाजाने माघार घेतली आणि जप्ती न करता ते परत गेले. त्याच्यामुळे आमचे हा एक पुन्हा जनता सरकार मोर्चा टीमचा एक विजय आहे. तरी याच्यापुढे कुठल्याही व्यक्तीला असं कुठल्याही प्रकारचे बँकेचा फायनान्सचा किंवा पतसंस्थेचा त्रास असेल तर त्यांनी जनता सरकार मोर्चा जळगाव टीमशी संपर्क साधावा अशी मी आज त्यांना या सर्वांतर्फे आवाहन करतो. तरी आज रोजीच हे जे हा जो विजय आहे हा सत्याचा विजय आहे आणि अशा ज्या बेकायदेशीर कारवाया असतात, ज्या बेकायदेशीर आदेशाने मिळवल्या गेलेल्या असतात त्यांच्यावर आपण हरकत घेऊ शकतो. हा एक मोठा संदेश आज जामनेरकरांना गेलेला आहे असं मला वाटतं.
भारत की ओंकार है, जनता की सरकार है. भारत की ओंकार है, जनता की सरकार है.
जनता सरकार मोर्चा जळगाव टीम यांचा आभार व्यक्त करतो आणि रणजित सर यां यांच्यामुळे आम्हाला कायदा व्यवस्था सर्व नियम अटी आम्हाला माहिती झालेल्याबद्दल त्यांचा धन्यवाद आणि त्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.